कर्म करावं आणि स्वामीचरणी अर्पण करावं. फळ देणारे स्वामी आहेत, कारण फळ जे आहे ते कर्म काही आपल्याला देत नाही, हे लक्षात ठेवा. आपल्याकडून घडणारं जे कर्म आहे ते फळ आपल्याला देतं, मात्र ते स्वतः देत नाही, कारण कर्म जड आहे. कर्म जड आहे. उदाहरण द्यायचं झालं तर मातीचं कर्म मातीसारखं आहे. त्या मातीचा घडा बनवायचा असेल तर कुंभाराची आवश्यकता असते. तसंच आहे, कर्म जड आहे, त्याचं फळ ते स्वतःच देऊ शकत नाही. आंब्याचं झाड लावलं तर त्याला आंबे येतील, मात्र ते आंब्याचं झाड तुमच्या घरी ते आंबे आणून देणार नाहीत, त्यासाठी तुम्हाला दुसरा माणूस लागतो. तसंच आहे की कर्म माझ्याकडून घडलं तर मला फळ देणारं कोणीतरी आहे, आणि ते कोणीतरी म्हणजेच परब्रह्म स्वामी आहे, ते लक्षात ठेवा. नाहीतर काय झालं असतं, कर्म घडलं फळ मिळालं, कर्म घडलं फळ मिळालं असं असतं. तर या विश्वामध्ये प्रत्येक जीव जो आहे तो कर्म कशासाठी करतो? सुखप्राप्तीसाठी. प्रत्येकाला सुख हवं असतं, मग मला चांगलं फळ मिळावं जेणेकरून मला सुख प्राप्त होईल. मात्र तसं घडताना काही दिसत नाही. सगळ्यांनाच काही कर्माचं फळ जसंच्या तसं मिळत नाही. होय, मग हे असं का बाबा? तर सगळीच कर्म काही त्वरित फळ द्यायला आपल्यासमोर उपस्थित होत नाहीत. मग ते कर्माचं फळ देणारे स्वामी असल्यामुळे कर्म करावं, स्वामी चरणी अर्पण करावं आणि स्वामी चरण धरावे, स्वामी नाम घ्यावं, म्हणजे काय होईल? आपल्याकडून घडलेल्या कर्माचं उत्तम फळ स्वामी आपल्या पारड्यात निश्चितपणे टाकणारच. होय, निश्चितपणे टाकतात. मात्र त्यासाठी आपला त्यांच्या चरणावर आणि नामावर विश्वास हवा, त्यांच्यावर आपली श्रद्धा हवी. विश्वास आणि श्रद्धेशिवाय काही होत नाही. मात्र विश्वास ठेवताना तो अंधविश्वास नाही ना, याची आपण स्वतःच चाचपणी करून घ्यावी. मग त्यासाठी आपल्याकडून कोणत्या प्रकारची भक्ती घडते याकडे आपण लक्ष द्यावं. उगाच काहीतरी करत बसायचं नाही, कारण आपण ज्यांच्या सावलीमध्ये बसलो आहोत ते प्रत्यक्ष ज्ञानसूर्य आहेत. मग ज्ञानसूर्याचं पूजन अज्ञानाने होत नाही.
ज्ञानसूर्याचं पूजन अज्ञानाने होत नाही. मग काय होतं? ज्ञानसूर्याच्या समोर अज्ञान आलं तर काय होतं? तर अज्ञानाला चटके बसायला सुरुवात होतं. चटके बसता बसता ते अज्ञान हळूहळू नाश पावतं आणि मग तो अज्ञान स्वतःशी ठेवून भक्ती करणारा जो जीव आहे तो मग मेटाकुटीला येतो आणि तो काय म्हणतो, अरे काय हे, मी स्वामींची एवढी सेवा करतोय, मी एवढी स्वामींची सेवा करते आणि तरी सुद्धा माझ्या वाट्याला हे काय आलंय, माझ्या वाट्याला हे काय आलंय, माझ्या जीवनामध्ये प्रश्न संपतच नाहीत, माझ्या जीवनातील प्रश्न संपतच नाहीत, माझ्या जीवनामध्ये सुखाचा उदय कधी होणार? अरे निश्चितने होणार. मात्र जे काही चुकीचं करतोयस, अज्ञानाने स्वतःला भरून टाकलंयस आणि त्यानुसार जे काही करतोयस ते थांबव, दुसरं काही करू नकोस, नाम घे. संत मंडळीने सांगितलंय ना, संत मंडळींच्या वचनावर विश्वास ठेवावा, संत मंडळींच्या वचनावर विश्वास ठेवावा, कारण संत मंडळींचे बोल जे आहेत ते अनुभवसिद्ध आहेत. ते असंच काहीतरी कुठले तरी ग्रंथ वाचून त्यांनी काही सांगितलेलं नाही. यूट्यूबवर मला एवढे व्ह्यूज आहेत म्हणून मी ज्ञानी आहे असं काही होत नाही बाबा. संत मंडळी कुठे यूट्यूबवर आलेले नाहीत. संत मंडळींकडे जे जे आहे ते ते अनुभवसिद्ध आहे, अनुभवाचे बोल आहेत. त्यांनी ते अनुभवलंय, त्यांनी ते पाहिलंय, त्यांनी ते पाहिलंय, त्यांनी ते अनुभवलंय आणि ते जगाला सांगितलंय. आणि म्हणून आपण संत मंडळींच्या वचनावर विश्वास ठेवावा आणि आपण नाम घ्यावं. स्वामी नाम घ्यायचं, स्वामी नाम मुखात घ्यायचं, स्वामी नाम हृदयात बसवायचं आणि स्वामी चरणांना घट्ट मिठी मारून बसावं. किती जरी मोठा महापूर आला, अगदी सुनामी जरी आली, तरी ज्याने स्वामी चरणांना घट्ट मिठी मारली आहे तो त्या सुनामीमध्ये, त्या महापुरामध्ये वाहून जाणार नाही, याची शाश्वती स्वामींकडून आहे. होय, निश्चितपणे. आणि म्हणून आपण काय करावं, सर्वांनी स्वामी चरण धरावे, स्वामी नाम मुखात आणि हृदयात बसवावं आणि स्वामीमय होण्याचा प्रयत्न करावा.